सध्या बांगलादेश येथे हिंदू समाजावर होत असलेले अत्याचाराविरोधात आता सर्वच राजकीय पक्षांकडून निषेध नोंदवला जात आहे. या सर्वांच्या चालता आज अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडी आणि शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत निषेध नोंदविण्यात आले, ज्यात बांगलादेश येथे होत असलेली मंदिरांची विटंबना आणि हिंदू समाजावर होत असलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटना थांबविण्याकरिता तात्काळ केंद्र सरकारने हस्तक्षेप करून बांगलादेश सरकारवर दबाव टाकावा, याकरिता देशभरात निषेध आंदोलने होत असताना आज श्रीरामपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला.
मध्ये जे हिंदूंवरती अत्याचारक घटना घडता आहेत, अतिशय वाईट पद्धतीने तिथे जे चाललेलं आहे, महिलांवरती अत्याचार असतील, हिंदूंना मारहाण असेल, त्यांच्या प्रॉपर्टीची जाळपोळ असेल, हे चुकीच्या पद्धतीचे जे काही चाललेलं आहे त्याचा मी तीव्र राष्ट्रवादीच्या वतीने निषेध करते आणि आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करते की त्यांनी तिथल्या त्यांच्या गव्हर्नमेंटला आदेश करावा की त्वरित हे सगळं थांबवलं पाहिजे. आणि त्यांना आणखीन एक विनंती पण करते की संयुक्त राष्ट्र संघ आहे त्यांच्या मार्फत देखील ह्याच्यावरती चर्चा करून लगेच त्याच्यावरती निर्णय घेऊन त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या देशांच्या जे देशवासी आहेत तिथे बांधव त्यांना संरक्षण द्यावं आणि हे चुकीचं घडणाऱ्या घटना त्वरित थांबाव्या. मी याचा निषेध व्यक्त करते.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलनापाठोपाठ महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी श्रीरामपूर प्रांताधिकारी कार्यालय येथे बांगलादेश येथील हिंदू अत्याचाराच्या घटनेचा निषेध नोंदविला.
बांगलादेशमध्ये मागच्या दोन महिन्यांपासून अराजकता माजलेली आहे. तिथल्या पंतप्रधान या पळून जाऊन भारतामध्ये आलेले आहेत आणि त्यानंतर त्या ठिकाणी हिंदू धर्मावरती मोठे अन्याय अत्याचार सुरू झाले आहेत. त्या ठिकाणी इस्कॉन धर्माचे इस्कॉन मा मंदिरांच्या माध्यमातून काम करणारे चिन्मय स्वामी आपले जे महाराज आहेत त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे आणि अनेक मंदिरं पाडले जात जात आहेत. हिंदू धर्मियांचे जीवन सुरक्षित त्या ठिकाणी अजिबात नाही आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावरती केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हा निषेध आंदोलन केलेला आहे. आमचं मागणी आमचं म्हणणं आहे की की स्वर्गीय इंदिरा गांधींनी जुन्या काळामध्ये ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता सर्व आपलं जे मिलिटरी आहे ती बांगलादेशमध्ये पाठवली होती आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश हा देश निर्माण केला होता. आता जे आपल्या अखंड भारताचं स्वप्न आहे ते निर्माण करण्याची, ते पूर्णतः आणण्याची एक संधी निर्माण झाली आहे. मी आदरणीय मोदी साहेबांना विनंती करतो की आपल्या माध्यमातून मिलिटरी या सगळी बांगलादेशमध्ये पाठवून तो देश खऱ्या अर्थाने ताब्यात घेतला पाहिजे, तिथल्या हिंदू धर्मियांना संरक्षण दिलं पाहिजे आणि आपला अखंड भारत हा बनवला पाहिजे, अशी ही आमची मागणी आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आम्ही आज आंदोलन केलं आहे.
सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस, दुपारी महाविकास आघाडी यांनी बांगलादेश येथील हिंदू अत्याचारासंदर्भात केलेल्या आंदोलनाच्या नंतर शिवसेनेच्या वतीने माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवत प्रशासनास निवेदन देण्यात आले.
बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूवरती जो अन्याय अत्याचार अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हिंदूंना टार्गेट केलं जातं आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करून तहसीलदार साहेब यांना आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की आमच्या हिंदूवरती होणारा जो अन्याय तो थांबला पाहिजे, तो कुठल्या परिस्थितीत थांबला पाहिजे. राज्य शासनाला सांगून, केंद्र सरकारला सांगून त्या ठिकाणी बंदोबस्त झाला पाहिजे. आमच्या हिंदूवरती जो अन्याय अत्याचार होतो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंना टार्गेट केलं गेलेलं आहे, तो जर नाही थांबला तर केंद्राने आणि राज्याने निर्णय घेतला पाहिजे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जे जे काय आहे टार्गेट केलेलं हिंदूंना त्याच्या विरोधात त्या देशामध्ये भारताने पाऊल उचलले पाहिजे, अशा दृष्टिकोनातून आमची या ठिकाणी मागणी आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.